नमस्कार मित्रांनो, YM Marathi ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना खुशखबर पण आहे, कारण का लाडक्या बहिणींना जे आहे ते जुलै महिन्याचे हप्ते पैसे पडण्याची सुरुवात झालेली आहे. बऱ्याच लाडक्या बहिणींना पैसे जे आहे ते पडलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवरती मेसेज पाहू शकतात. तुम्ही स्क्रीनवरती जे आहे ते मेसेज पाहू शकतात. आज जे आहे ते 6/8/2025 म्हणजे 6 ऑगस्ट 2025च्या ह्या तारखेला जे आहे ते पैसे पडायला सुरू झाले आहेत. बऱ्याच महिलांच्या अकाउंटवरती आलेले आहेत. तर या ठिकाणी काही महिला म्हणतील की आमच्या अकाउंटवरती आले नाहीत, परंतु या ठिकाणी हळूहळू सर्व महिलांच्या खात्यावरती येणार आहेत. परंतु यामध्ये ज्या पात्र महिला आहेत त्यांच्याच अकाउंटवरती पैसे येणार आहेत. ज्या अपात्र ठरलेल्या आहेत त्या महिलांना या ठिकाणी पैसे पडणार नाहीत. आता तरी ज्या पात्र महिला आहेत त्यांना या ठिकाणी पैसे पडणार आहेत. आता जूनमध्ये ज्या महिलांना हप्ता भेटला नव्हता त्यांना जुलैमध्ये भेटणार का, नक्कीच या अपडेट बघूयात. कारण की कसं आहे, बऱ्याच महिला पात्र असून सुद्धा जूनमध्ये त्यांना हप्ता मिळाला नव्हता. तर या ठिकाणी जुलैमध्ये त्यांना मिळणार का, ही एक कन्फ्युजन आहे. बऱ्याच महिलांचा जे विषय आहे हेच आहे की ज्या महिलांना जे आहे ते जूनमध्ये हप्ता भेटला नाही पात्र असून सुद्धा, त्यांना या ठिकाणी जुलैमध्ये भेटणार का. तर या ठिकाणी सांगू इच्छितो तुम्हाला की त्यांना जे आहे ते हप्ता भेटेल का नाही हे सध्या तरी आपल्याला कन्फर्म करणं होऊ शकत नाही. कारण का आता ज्या महिलांना जूनमध्ये भेटला नव्हता त्यांना या ठिकाणी जुलैमध्ये कोणाला भेटलेला आहे का, नक्कीच कमेंटमध्ये करून सांगा. कारण की आता जे आहे ते हप्ते आजपासून पडायला सुरू झाले आहेत जुलै महिन्यातले. तर जर कोणाला पैसे पडले असतील जूनमध्ये न पडलेल्या महिलांना, जूनमध्ये ज्यांना पैसे हप्ता भेटला नव्हता त्यांना जर जुलैमध्ये कोणाला भेटले असतील तर नक्कीच कमेंट करून सांगा, कारण की इतर महिलांना या ठिकाणी माहिती होणार आहे. ते बरेच कमेंट आलेले आहेत की जूनमध्ये आम्ही पात्र असून सुद्धा या ठिकाणी तुम्ही कमेंट या ठिकाणी पाहू शकता. मी कमेंट वाचतो. तर ज्यांना पहिले पैसे पडले नाहीत त्यांनी पण या ठिकाणी सांगायचं आहे, आणि ज्यांना जूनमध्ये पडले नाहीत आणि ह्यांना जुलैमध्ये पडले एखाद्या कोणाला, कोणत्या व्यक्तीला, कोणत्या महिला लाभार्थ्यांना नक्कीच या ठिकाणी कमेंट करून सांगू शकतात. ते या ठिकाणी पाहू शकतात बऱ्याच महिलांना पैसे पडले नाहीत. या ठिकाणी कमेंट जे करून सांगितलेलं आहे ते या ठिकाणी पाहू शकतात. विमल शिवराम गाडेकर पुणे व भक्ती शिवराम गदरकर यांच्या पुणे जूनचा हप्ता मिळालेला नाही आहे. त्यानंतर पहा या ठिकाणी जे आहे ते जूनचा हप्ता आला नाही. या ठिकाणी अशा प्रकारचे मेसेज आलेले आहेत. तुम्हाला भरपूर मेसेज या ठिकाणी पाहायला भेटणार आहेत. या ठिकाणी पाहू शकतात मला पण जूनचा हप्ता मिळाला नाही, जिल्हा जे आहे ते जळगाव, साधना किरण मोरे यांनी या ठिकाणी कमेंट. त्यानंतर पहा जे आहे ते या ठिकाणी पाहू शकतात प्राची सोनवणीताई यांनी पण कमेंट केली आहे, मला जूनचा हप्ता आला नाहीये. त्यानंतर पहा सुरतीताई आहेत त्यांनी पण या ठिकाणी सांगितलेलं आहे आम्हाला पण हप्ता नाही आलेला असं सांगितलेलं आहे. तर बऱ्याच महिलांना या ठिकाणी जे आहे ते पैसे जूनचे मिळाले नाहीत पात्र असून सुद्धा. या ठिकाणी पाहू शकतात आणखी काही महिला आहेत या ठिकाणी जे आहे ते सर आमचे रेशन कार्ड एक होतं आता वेगळं केलं आहे, आम्ही वेगळे राहतो. तर नक्कीच या ठिकाणी हप्ते भेटतील ज्या पात्र आहेत त्यांना. त्यानंतर पहा सविताताईंनी या ठिकाणी प्रश्न टाकलेला आहे, त्यांना पण जूनचा हप्ता नाही मिळाला.
यवतमाळ त्यांनी या ठिकाणी कमेंट करून सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे जे ते पैसे बऱ्याच महिलांना पात्र असून सुद्धा भेटले नाहीत. या ठिकाणी पाहू शकता, मला पण जूनचा हप्ता नाही भेटला, नाशिक. त्यानंतर पहा जे आहे ते सुरेखाताई, जूनचा हप्ता आला नाही आहे. अशा प्रकारे बऱ्याच महिलांनी या ठिकाणी ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांनी या ठिकाणी कमेंट करून सांगितलेलं आहे. या ठिकाणी पाहू शकता, जूनचा हप्ता भेटला नाही. त्यानंतर पहा, जूनचा हप्ता आला नाही, सातारा जिल्हा. त्यानंतर या ठिकाणी आरतीताई माने, मला जूनचा हप्ता आला नाही, जिल्हा सांगली. तर अशा प्रकारे जिल्ह्यासहित त्यांचे नाव या ठिकाणी टाकलेलं आहेत. या ठिकाणी जून का हप्ता नहीं मिला सर, हम पात्र है. त्यानंतर पहा, जूनचा हप्ता आला नाही. या ठिकाणी अशा प्रकारे जे आहे ते जूनचा हप्ता नाही भेटला. अशा प्रकारे बऱ्याच जणांचे कमेंट आलेले आहेत. त्यानंतर या ठिकाणी पाहू शकतात, या ठिकाणी जूनचा हप्ता आला नाही, सीमाताई. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे बऱ्याच जणांनी या ठिकाणी बऱ्याच लाभार्थी महिलांनी या ठिकाणी कमेंट केलेली आहे की आम्ही पात्र असून सुद्धा जूनमध्ये जे आहे ते हप्ता भेटला नाही. या ठिकाणी नक्कीच आपण पुढं काही दिवसामध्ये नक्कीच समजेल की ज्यांना जूनमध्ये भेटला नव्हता त्यांना जुलैमध्ये भेटला आहे का, नक्कीच या 2-3 दिवसामध्ये येणाऱ्या कळणार आहे. नक्कीच ज्यांना जूनमध्ये भेटला नाही त्यांना जुलैमध्ये कोणाला भेटलेला आहे का नक्कीच कमेंट करून सांगा. ज्यांना भेटला नाही जूनमध्ये त्यांनी पण या ठिकाणी कमेंट करून सांगू शकतात. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.